नमस्कार, तुम्ही लोकमत मुंबई पाहताय. मुंबईत गेल्या तासाभरापासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्याचा परिणाम आता वेगवेगळ्या रेल्वे सेवांवरती झालेला पाहायला मिळतो आणि त्यातूनच एक मोठी दुर्घटना ही ghatkopar मध्ये घडलेली आहे. ghatkopar मध्ये ईस्टर्न एक्सप्रेसवेवर जवळच असलेल्या एक मोठा होर्डिंग, भलं मोठं होर्डिंग जे महाकाय होर्डिंग असतं ते एका पेट्रोल पंपवरती कोसळलेलं आहे आणि या पेट्रोल पंपवरमध्ये जवळपास 70 ते 80 वाहनं ही त्या पेट्रोल पंपखाली दडली गेल्याची माहिती ही समोर आलेली आहे. अद्याप याच्यामध्ये नेमकी किती जीवितहानी झाली याची माहिती कळू शकलेली नाही आहे, पण या संपूर्ण घटनेमुळे अग्निशमन दल तिथं पोहोचलेलं आहे, राहत कार्य, बचाव कार्य देखील सुरू आहे. पण या एकंदर परिस्थितीमध्ये हे होर्डिंग जे होतं ते अनधिकृत होतं अशी माहिती देखील समोर येते. गेल्या तासाभरापासून मुंबई आणि परिसरामध्ये, उपनगरात असू दे, सोसाट्याचा वारा सुटला होता. त्यानंतर वादळी पाऊस देखील पाहायला मिळाला. या अवकाळी पावसामुळे मुंबईची त्रेधा तिरपीट उडालेली आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर मध्य रेल्वे देखील विस्कळीत झालेली पाहायला मिळते. मध्य रेल्वेवरती एक खांब कोसळल्यामुळं मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत झाली आहे, तर पश्चिम रेल्वे देखील 15 ते 20 मिनिटं उशिरानं सुरू असल्याची माहिती मिळते. यातच ghatkopar मधली ही घटना ही खूप मोठी मानली जाते, कारण या ठिकाणी जे महाकाय होर्डिंग होतं, जे लोखंडी होर्डिंग होतं, ते पूर्णपणे कोसळल्यामुळे एका पेट्रोल पंपवर कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे आणि या दुर्घटनेमध्ये अनेक लोक खाली अडकले गेल्याची माहिती मिळते. जसा वादळी वारासह पाऊस सुरू झाला तसंच अनेक नागरिकांनी परिसरातील तिथं आसरा घेण्याचा प्रयत्न केला पेट्रोल पंपच्या खाली आणि काही वाहनं देखील तिथे उभी होती. ही वाहनं पूर्णपणे गाडली गेली आहेत. आता समोर आलेल्या माहितीनुसार असं देखील कळतंय की अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे, पण हे बचाव कार्य करण्यासाठी गॅस कटरचा देखील वापर करता येत नाही आहे, कारण पेट्रोल पंप आणि CNG pump बाजूलाच असल्यामुळे गॅस कटर देखील वापरता येत नाही. त्यामुळे मोठी अडचण ही बचाव कार्यामध्ये देखील पाहायला मिळते. हा संपूर्ण प्रकार घडला, त्याचे व्हिडिओज देखील आता सोशल मीडियातून व्हायरल होत आहेत. हा जो आपण आता बाजूला व्हिडिओ पाहतोय त्यातून तुम्हाला लक्षात येईल की हा संपूर्ण प्रकार किती मोठा होता आणि याच्यातनं संपूर्ण महाकाय होर्डिंग हे जेव्हा खाली कोसळलं त्यावेळी नेमके किती जण खाली होते याची देखील आपल्याला कल्पना अजूनपर्यंत आलेली नाही आहे. आता अग्निशमन दलाकडनं जसं जसं बचाव कार्य पुढे जाईल त्यानंतर याच्यातली आणखी अधिक माहिती समोर येत जाईल. पण या वादळी वाऱ्यामुळे मुंबईकरांची त्रेधा तिरपीट उडाली आहे असं एकंदर नक्की म्हणता येईल. या संदर्भातले सगळे अपडेट्स तुम्हाला लोकमत मुंबईच्या फेसबुक पेजवरती, यूट्यूब पेजवरती पाहायला मिळतील. संपूर्ण मुंबईभरामध्ये आजच्या या वादळी वाऱ्यामुळे त्रेधा तिरपीट उडाली आहे. सोबतच अशी देखील माहिती समोर आली आहे की मेट्रो 1 ही देखील ठप्प झालेली आहे. ghatkopar वर्सोवा या मेट्रो लाईनवरती एका ठिकाणी बॅनर कोसळल्यामुळे मेट्रोची सेवा देखील ठप्प झाली आहे, त्यामुळे मेट्रो देखील चालू नाही आहे. वादळी वाऱ्यामुळे दृश्यमानता कमी झाली आहे, त्यामुळे विमानं देखील वाहतूक नेहमीच्या वेळी घेता येत नाही. विमानतळांचं उड्डाण देखील बंद झालेलं आहे, रनवे देखील ठप्प झालेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये रेल्वे वाहतूक असू दे, रस्ते वाहतुकीवरती ट्रॅफिक जाम झालेलं पाहायला मिळते, लोकलची देखील वाहतूक सुरू नाही आहे आणि मेट्रो देखील ठप्प झाली आहे. त्यामुळे या वादळी वाऱ्यांचा, या तासाभराच्या वादळी वाऱ्यामुळे पूर्ण मुंबईकरांचे हाल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या संदर्भातले सगळे अपडेट्स तुम्हाला लोकमत मुंबईच्या फेसबुक पेजवर पाहायला मिळतील. नक्की फॉलो करा. धन्यवाद.